नमस्कार मंडळी, मी yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अस्सल मालवणी झणझणीत अशी kalava masala आणि kolambi fry ही recipe. तर ही recipe शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, तर आता थोड्याच दिवसात श्रावण चालू होणार आहे. तेव्हा श्रावण चालू होण्याआधी म्हटलं मासे एकदा घेऊन येऊया. मासे काय नव्हते बाजारात, कोळंबी आणि kalava मिळाली. तर कोळंबी कशी साफ करायची हे तुम्हाला आता आई दाखवते. याआधी पण आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत कशी साफ करायची ती. काही काही जण हे वरचं डोकं असतात ना ते पण ठेवतात, पण आपण शक्यतो ते नाही ठेवत. हे वरचं त्याचं ना कवच काढून घ्यायचं आणि त्याच्या आतमध्ये एक त्याचा ना धागा असतो काळा, तो हे बघा अशा प्रकारे ना तो काढावा लागतो. हे काढणं खूप गरजेचं असतं. अशा प्रकारे आपण ही जी कोळंबी आहे ना ती साफ करून घेऊया. आणि याची recipe आणि kalava हे आज तुम्हाला आज व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपण कोळंबी सगळी साफ करून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण मॅरिनेशनसाठी काय काय लावलं याला?
आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, मिरची पूड टाकली आहे, एक लिंबू बघा, हे हे लिंबू पिळून संपूर्ण रस टाकला आहे आणि मीठ समज आणि हळद जराशी. आणि आता हे असं हे आता जरी अर्धा पाऊण तास जाईल ह्याला, त्यामुळे हे ह्या कोळंबीला चांगलं मीठ आणि आंबटपणा तिखटपणा सगळं लागून राहील. तर मी हे असं ना फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ह्याला जास्त पाणी सुटणार नाही. आणि नंतर फ्राय करतोय, तुम्हाला दाखवते. kalava मी धुवून ठेवली आहेत फ्रीजमध्ये. आता त्याच्यासाठी ना हे बघा, या एवढ्या मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेत, हे चॉपरमध्ये बारीक करते, एकदम का बारीक आपल्याला ग्रेव्ही करायची त्याची. आणि एक टोमॅटो घेतला आहे, कारण ना माशांमध्ये मला असं वाटतं का माहिती आहे, समुद्राच्या माशांमध्ये आपण जर टॉमॅटो नाही थोडीशी गोडूसर चव येते, त्यामुळे कोकमं घातल्याला आणखी छान लागेल, म्हणून एकच टोमॅटो घेतला आहे आणि कोकमं टाकणार आहे. तर याची पहिल्यांदा मी हे चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेते आणि फोडणी करताना तुम्हाला दाखवते. हे बघा kalava, ही बघा kalava धुवून त्याला धुवून ठेवलं, त्याला पाणी सगळं सुटतंच त्याला. हां, तर हे दोन मध्यम आकाराचे दोन कांदे एकदम चॉपरने बारीक करून घेतला आहे. हा एक टोमॅटो एक आहे, ही मिरची दोन तुकडे टाकणार आहे, त्याने वेगळी चव येते चांगल्याने. हा आमचा मालवणी मसाला, हा गरम मसाला, ही आलं लसूणची पेस्ट आहे ती थोडीशी घालणार आहे बघा, आणि थोडंसं वाटप घालणार आहे, जास्त नाही, थोडंसं त्याला थिकनेस म्हणजे जाऊ असं घट्ट होण्यासाठी हे घालणार आहे. आणि मीठ. आणि हे बघा फोडणीसाठी मी ते हां कोकमं दोन हो कपच्या त्या
कोकमा लागणार त्याला. आणि आणि kalava पण साफ करून घेतलेत आपण. ती कशी करायची ना त्याचा आधी व्हिडिओ दाखवलेला आहे.
तर मी ते पॅन तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालते दोन चमचे, कारण आपल्याला कांदा चांगला मऊ करून घ्यायचा आहे ना म्हणून. हे बघा तेल तापलं आहे, आता आपण पहिल्यांदा पहिल्यांदा कांदा घ्यायचा भाजून. बघा गॅस जरा कमी करते.
आपल्याला कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. जरासा परतून घेतला ना तो लवकर मऊ व्हायला पाहिजे कांदा, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. मग ह्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालणार आहे. मीठ घालून झाकण ठेवलं की हा लगेच मऊ होतो आणि मग थोड्या वेळाने टोमॅटो घालणार आहे. हे बघा, आधी थोडंच मीठ घालायचं, कारण कालवाना थोडंसं त्यांच्या अंगाचं मीठ असतं म्हणून नंतर हवं तर बघून घालायचं मीठ मग बाकी घातल्यानंतर. तर हे चांगलं असं परतून घेतल्यानंतर बरोबर मध्ये ठेवून त्यावर मी झाकण ठेवणार आहे. आणि ह्या गॅस एकदम स्लो आहे आणि हे असं पाच मिनटं आपण हे वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाली आहेत. बघा कांद्याचा रंग बदलला आहे ना. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. त्या चॉपर त्याच्यामध्ये ना पटकन हे बघा बारीक होतो का टोमॅटो आणि कांदासुद्धा. आता हे आपण ना याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं हे परत आणखीन पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ते बघा, आणि पाणी घालते आणि पाच मिनटांनी आपण परत भेटूया. हे बघा पाच मिनटं झाली आहे. टोमॅटो टाकल्यानंतर हे बघा चांगला टोमॅटो पण ह्या कांद्याबरोबर एकजीव होतो आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना ती मिरची ठेवलेली ना कापून मी एक दोन तुकडे ते टाकते. थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकते, त्याने चांगली जरा चव येते, कारण कालवही नाही म्हटलं असं हिवळसपणा असतो त्याला असतो आणि तो कमी होतो ह्याच्यामुळे. आणि थोडीशी किंचित त्याच्यामध्ये हळद टाकते. आमच्या मसाल्यामध्ये हळद असते, त्यामुळे हळद जास्त टाकण्याची गरज नाही. तर चांगलं आता हे परतून घेते. बघा आता याच्यामध्ये आमचा मालवणी मसाला आपल्याला जसं तिखट हवं त्याप्रमाणे घालायचं आहे. मी एक चमचा आणि जरासा घातला आहे तिखट मसाला. आता थोडंसं वाटप घालते, कारण ते घट्ट व्हायला पाहिजे ना, घट्टच छान लागते. ग्रेव्ही कशी असेल ना घट्ट तरच ते छान लागतं. तर हे एक चमचा आपलं वाटप घातलं आहे, ते सुद्धा चांगलं आपण हे कांदा टोमॅटो बरोबर चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता मी ना झाकण ठेवलं ना त्याला पाणी सुट म्हणजे तेल सुटणार आहे की समजायचं आपलं हे जे ग्रेव्ही आहे ही टोमॅटो कांदा आणि वाटप हे चांगलं शिजलं आहे. तर आपण परत ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे थोडा वेळ ह्याला वाफ देऊया.
हे बघा, बाटप घातलं आपण. हे बघा, चांगली ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. आता आपण ही kalava आहेत ना साफ केलेली, ही kalava आपण घालायची आणि अलगद ढवळून घ्यायची. आता ह्याला पाणी घालायचं, ह्यालाच पाणी सुटणार आहे, वेगळं पाणी घालायची काही गरज नाही याला. आपण ह्याच्यावर झाकण ठेवलं की ह्या कालवानाच पाणी सुटणार आहे. मग ते पाणी आटू द्यायचं आणि नंतर शेवटी सगळ्यात शेवटी ना आपण गरम मसाला, कोथिंबीर आणि कोकमं घालायची. मीठ हवं तर मीठ पण बघून आपल्याला घालायचं आहे. तर आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि चांगली ह्याला आपण वाफ देऊया. बघा दोन तीन मिनटं झाली आहेत. हे बघा पाणी सुटलं की नाही, मग अशी एकदम सुकी होती. हे बघा आता ह्याच्यामध्ये ही kalava, ह्या ह्याच्यातच kalava शिजतील. तर आता मी ते कोकम टाकते आणि गरम मसाला आणि मीठ बघून ह्याला हवं तर मीठ आपण घालून घ्यायचं आहे, कारण मगाशी घातलं होतं तेवढंच, कांदा भाजताना घातलं मीठ ना तेवढं, नंतर आपण काय मीठ घातलं नाही आहे.
मंडळी, आज तुम्हाला आईने हे जसं दाखवलं ना कालवांचं कालन, तर ते तुम्ही नक्की करून बघा, कारण ती आईची स्पेशालिटी आहे आणि भाकरीबरोबर खायला तर एकच नंबर लागतात हे. तर तुम्हाला जर kalava मिळाली, आता श्रावण चालू होणार त्यामुळे मिळाली तर नक्की करून बघा. याच्यानंतर आपण kolambi fry कशी करायची ना ते बघूया.
ह्याला एक तास झाला आहे, आपण लावून ठेवलं ना मीठ, आंबट, तिखट, मसाला सगळं. आता मी काय करणार आहे बघा, इथे हे गव्हाचं तांदळाचं पीठ, रवा आणि मसाला, थोडासा मसाला, हळद आणि थोडंसं किंचित चिमूटभर मीठ टाकलं होतं. तर त्याच्यामध्ये आता हे असे चांगले घोळून घेते. आणि हे बघा इथे पॅन ठेवलं इथे गरम कर, त्यात तेल टाकलं आहे थोडं बघा. आणि ते हे जरा मोठे आहेत ना, त्यामुळे ह्याला भाजायला वेळ लागणार आहे. तर वरती झाकण लावून ना चांगले भाजून घेणार आहे, म्हणजे वाफ देऊन झाकण ठेवायचं वरती आणि मग नंतर मग काढायचं, म्हणजे ते चांगले आतमध्ये भाजायला पाहिजेत ना त्याच्यासाठी. तर चांगले असे घोळवून हे बघा, तेल जास्त टाकल्यामुळे ह्याचं कवर आहे ना तसं त्याला लागून राहील, ते निघणार नाही. बघा.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण जे सगळे prawns आहेत ना मस्तपैकी फ्राय करून घेऊया आणि नंतर आम्ही तुम्हाला दाखवतो कसे फ्राय होतात ते. मंडळी हे बघा, गरमागरम prawns फ्राय हे तयार झालेले आहेत. तर आज आईने तुम्हाला दोन रेसिपीज दाखवल्या, kalava masala आणि prawns फ्राय. तर या तुम्ही नक्की करून बघा, ते कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.